नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहोत की टोमॅटो पिकामध्ये 55-60 दिवसांनंतर येणाऱ्या ज्या समस्या आहे त्या कशा सोडवल्या जाऊ शकतात याच्यावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शॉर्ट असेल पण अतिशय महत्त्वाची आणि कामापुरती माहिती जी पाहिजे ती आपल्याला भेटेल, कारण आपण असं काहीही लांबवत नाही. जे काट्याचं आहे, जे महत्त्वाचं आहे, जे कामापुरतं आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो. इतर गोष्टी पोहोचवून काही फायदा होत नाही. जे कामाचं ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे हा आपला विचार असतो आणि त्याच विचार भावनातून आपण कायम काम करतो. पहिली गोष्ट, टोमॅटो मग जेव्हा वयाचा होतो म्हणजे जास्त दिवसाचे टोमॅटो होतात तेव्हा पाला खराब व्हायला सुरुवात होते. मग जेव्हा पाला खराब होतो मग पाला टिकविण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? त्यात पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे, पुलिटो नावाचं जे फंगायसाईड मार्केटमध्ये भेटते, टाटा रॅलीचं ते फंगायसाईड आहे, अतिशय चांगलं रिझल्ट देतं, ते तुम्हाला इथं वापरायचं आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये जे सिजेंटा कंपनीचं रिव्हर्स भेटतं ज्याच्यामध्ये मँडिप्रोपायमेट हा घटक 23.4% येतो, याचाही वापर करू शकतो. त्याच्यानंतर इक्वेशन प्रो आहे, फेमॉक्सिडेन व सिमोक्झॅनिलचं एकत्र कॉम्बिनेशन आपल्याला इक्वेशन प्रोमध्ये बघायला भेटतं. हे फंगायसाईड आपल्या पिकावरती जास्त वृद्धिंगत ठेवण्यासाठी जास्त वेळ कव्हरेज देतात आणि जास्त दिवसाचं कव्हरेज दिल्यामुळे आपल्याला जो पाला असतो तो जास्त अधिक टिकवता येतो. तुम्ही माझ्या पाठीमागे आपलं पीक बघत आहात, काय वाटतंय तुम्हाला हा तुमचा प्रश्न आहे, पण अतिशय व्यवस्थित अजूनपर्यंत आता हा 60-65 दिवसाचा प्लॉट आहे, अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा काही पाला या पिकामध्ये खराब झालेला नाही. याचं एकमेव कारण आहे व्यवस्थित केलेलं नियोजन. तुम्ही जर ते केलं तर तुम्हालाही तेच उत्पन्न, त्याच गोष्टी तुमच्या पिकामध्ये बघायला भेटतील. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, वरचं जे फळ आलेलं असतं म्हणजे जे लेट फळ येतं, वरची जी सेटिंग झालेली असते तिला फुगवण भेटत नाही. याच्या मागं अनेक सारे कारण असतात. पहिली गोष्ट, फुगवण का होत नाही? बायोटिक किंवा अबायोटिक स्ट्रेस आपल्या पिकावरती येतो, तो येऊ नये याच्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे. म्हणजे फंगस असेल किंवा इन्सेक्ट असेल याच्यापासून आपल्या पिकाला दूर ठेवलं पाहिजे. या दोन गोष्टी केल्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्या पिकामध्ये पोटॅशची जी लेवल आहे ती वाढवली पाहिजे. आता पोटॅशची लेवल वाढवताना एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, मार्केटमध्ये जे काही सायटोकिनिन भेटतं हे सायटोकिनिन तुम्हाला वापरायचं आहे एकरी 2 लिटर. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की सायटोकिनिन काय? मलाही तुम्हाला सांगायला आवडेल की सायटोकिनिन हे पेशी विभाजनाचं काम करतं. झाडामध्ये पेशी विभाजन का महत्त्वाचं असतं? जेव्हा पेशींचं विभाजन होतं त्या विभाजन झालेल्या पेशी जे आपण काही देतोय ते अपटेक करण्याचं काम करतं, म्हणजे बऱ्याच साऱ्या प्रमाणांमधून ते दिलं जातं आणि तेव्हा त्याचा फायदा आपल्याला फुगवणीसाठी करता येतो. मग आता मार्केटमध्ये कुठलं प्रोडक्ट आहे I don't want to talk about that, पण तीच अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा पेशी विभाजन करता त्यानंतर पोटॅश देणं गरजेचं आहे. पोटॅश देताना कुठली ग्रेड दिली पाहिजे? आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या काही नामांकित ग्रेड बेस्ट असतात, त्यांना त्या आवडतात, त्यांना वाटतं की यार दुसरा आपण काही यूज करू नये.
मी त्याबद्दल बोलू इच्छित नाही की जी काही तुमची चॉईस असेल ते तुम्हाला वापरायची, पण रिकमेंडेशन मागशाल तर ऑलवेज माझी फर्स्ट प्रायोरिटी असते मार्केटमध्ये भेटणारं स्वरूप ॲग्रोचं KF एकरी 2 लिटर आणि त्याच्यामध्ये मार्केटमधली अव्वल ग्रेड 04847 एकरी 4 किलो हे जर तुम्ही सोडलं तर तुमचं कुठल्याही प्रकारचं फळ असो ते फुगणार आहे. तुम्ही याचा वापर विविध पिकांमध्ये करू शकता, चॉईस आर ऑलवेज there. पण सांगायची गोष्ट हीच होती की ही जी ग्रेड आहे ती चांगली रिझल्ट देते. आपल्याला कंपनीशी काही घेणं नाही, काही करा, पण आपल्याला रिझल्ट भेटले पाहिजे, रिझल्टवालेच औषध तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. पाला टिकण्यासाठी आणखी काही 2-4 गोष्टी तुम्ही करू शकता. त्यामध्ये प्रामुख्यानं पाला टिकलाच पाहिजे याच्यासाठी तुम्हाला वापरायचं आहे कॉपर M45. ही जोडी भन्नाट चालते. फक्त वापर करताना एक गोष्टीची काळजी घ्यायची की आपल्या पिकावरती जी फुलकळी आहे ती 2-4% असेल तर काही हरकत नाही, पण जर फुलकळी खूप जास्त लागलेली आहे अशा वेळेस तुम्हाला कदापिही कॉपर आणि M45चा वापर करायचा नाही. माझं तर सांगणं हे होतं की WP फॉर्म्युलेशनमधले जेवढे काही प्रोडक्ट्स आहे तेवढे काही ना काही पर्सेंटाईलमध्ये तुमच्या फुलकळीला अफेक्ट करतात म्हणजे करतात. मग ह्या वेळेस ते टाळले पाहिजेत. WP फॉर्म्युलेशनमध्ये असं फक्त एकुलतं एक प्रोडक्ट भेटतं की जे आपल्या पिकाला हानी न पोहोचवता फुलकळी लागण्यासाठी मदत करतं. ते तुम्हाला माहीतच असेल की ते प्रोडक्ट कुठलं आहे. त्याच्यामध्ये थायोफनट मिथिल 70% हे कंटेंट येतं. ते प्रोडक्ट तुम्हाला ओळखायचं आहे, गेस करायचं आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की ते प्रोडक्ट कुठलं आहे. त्याच्यानंतर आणखी महत्त्वाची गोष्ट, पिकावरती जी शायनिंग असते ती शायनिंग येत नाही. पिकावरती शायनिंग येत असताना कुमान यल बाविस्टीन आणि त्या दोघांमध्ये तुम्हाला वापरायचे पोटॅशियम शोनाईट, या तिघांची एकत्रित फवारणी तुम्हाला करायची. ड्रिपद्वारे देऊन काही फायदा होणार नाही. तुम्ही जेव्हा याची फवारणी करशाल तुम्हाला तत्काळ दुसऱ्या दिवशी रिझल्ट बघायला भेटेल की आपल्या पिकामध्ये शायनिंग आलेली असतात. बाकीचे इतर प्रोडक्ट वापरायची काही गरज नाही. ब्रॅसिनोलॉइड हा घटक गोजरेजच्या डबलमध्ये भेटतो, हेही वापरलं तरी पिकाला शायनिंग येत असते. ही काळजी आपल्याला घ्यायची. फक्त बाकीचे जे केमिकल्स वापरतायत ते वापरताना थोडीशी काळजी घ्यायची की जे आपण वापरतोय ते आपल्याला रिझल्ट देतंय का. दुसरी गोष्ट, आपल्या पिकाला अफेक्ट तर करत नाही. अशा वेळेस आपलं पीक स्ट्रेसमध्ये जाणार नाही याची काळजी शेतकऱ्याला इथं घ्यायची असते. त्याच्यानंतर जे फळ आहे ते साफ ठेवणं अतिशय गरजेचं असतं, कारण फळावरती डॅमेजेस येत असतात. त्याच्यामुळे आपला जो डॉट्स येतो, म्हणजे ज्याला ब्लॉसम डॉट आपण बोलतो, हा कशामुळे येतो? कॅल्शियमच्या कमतरतेमुळे येतो. तो येऊ नये याच्यासाठी कॅल्शियमची पूर्तता करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. मध्ये कधीतरी बोरॉनचा वापर केला पाहिजे, याच्यामुळे फुलकही आपल्याला अधिक भेटते. या बऱ्याच साऱ्या गोष्टींचं नियोजन आपण टोमॅटोमध्ये शेती करताना केलंच पाहिजे. त्याच्यानंतर आणखी काही समस्या शेतकऱ्यांना येतात की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी विचारलं की धुरी फोडण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, कारण जेव्हा आपला प्लॉट वयोवृद्ध होतो तेव्हा झाडाची जी हाईट असते ती थांबते, झाडाची जी ग्रोथ असते ती थांबते. मग अशा वेळी जे ग्रोथ हार्मोन्स आहेत ते आपण दिले तरी चालतंय, किंवा नायट्रोजनमध्ये अमोनियम सल्फेट असेल किंवा त्याच्यानंतर तुम्ही जो प्लेन आपला युरिया असतो त्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर N20 सारखे नॅनो युरियासारखे जे इफकोचं प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरू शकता. यांचा वापर करूनही तुम्ही आपल्या पिकाला फुटवा घेऊ शकतात, म्हणजे तुम्हाला जो परत फुटवा पाहिजे तो आपल्याला भेटू शकतो. याच्यासाठी एकच गोष्ट काम करू शकते, जास्त प्रमाणात नायट्रोजन, कारण नायट्रोजन हे वाढीसाठी काम करतं. मग जर तुम्ही पिकाला नायट्रोजन दिलं तर तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती तुम्हाला सहजपणे भेटून जाणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, हे सगळं करत असताना आपल्या पिकामध्ये पांढरी माशी अटॅक करते. पांढरी माशीमुळे बरेच सारे प्रॉब्लेम उद्भवतात. पाला लवकर खराब होणं असेल किंवा पिकाला एकसारखी चकाकी येणं असेल, कारण फोटोसिंथेसिसची झाडाची जी प्रक्रिया आहे ती कुठेतरी डॅमेज होते आणि मग डॅमेज झाल्यामुळे बऱ्याच साऱ्या समस्या आपल्याला फेस सफल कराव्या लागतात. मग या होऊ नये या म्हणून त्यांच्यावरती आपण कुठेतरी प्रतिबंध लावला पाहिजे. मग अशा वेळेस ब्रोफिनामाइड हा घटक इन्सेक्टिसाइड स्प्रे केलं तर चालतंय, किंवा याऐवजी एक स्पेशल रिकमेंडेशन माझ्याकडून असेल UPL कंपनीचं उलाला, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे फ्लोनोकॅपिड हा घटक 50% येतो, की UPLचं उलाला तुम्हाला एकरी 80 ग्रॅम वापरायचं. हे जर वापरलं तर ज्या काही थ्रिप्स असतील किंवा पांढरी माशी असेल याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित कंट्रोल भेटतं, फळमाशी असेल म्हणजे हे आपल्याला नंतर सतवणार नाही, याची काळजी आपण इथंच घेतली पाहिजे. कारण गोष्टींचं नियोजन हे प्रामुख्यानं सुरुवातीपासूनच असलं पाहिजे की काय केल्यानं काय होईल शेतकऱ्यांना पहिल्यांदाच माहीत असलं पाहिजे. मग या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन शेती करा. बाकीच्या समस्या येतील त्या मला विचारा. बाकीचा जो व्हिडिओ आहे आपला पार्ट 2 संपूर्ण नियोजनावरती राहिलेला आहे तो आपण पुढे बनवूया की नेमकी पार्ट 2 मध्ये फुलकळी लागणं असेल किंवा त्या इतर साऱ्या गोष्टी आपण ज्या फेस करतो त्या गोष्टींबद्दल आपण नक्की डिस्कस करूया. आता इथे व्हिडिओ खूप मोठा आहे, इथं थांबलं पाहिजे असं मला वाटतंय. तोपूर्वी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर व्हिडिओची माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना आपल्या या माहितीचा उपयोग होऊ शकेल. Stay tuned.